IPL सर्रासपणे सुरू आहे, लहान मुले त्यांची बळी पडत आहेत, पोलीसवाले झोपले की काय असा प्रश्न विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केलाय.
सगळीकडे निवडणुकीची राजकीय नेते निवडणुकीमध्ये आहेत, पण तुम्ही एक मेसेज टाकलाय की सट्टेबाज, मटकेवाले, दणदणीत राजरोसपणे धंदे सुरू आहेत. हे अचानक हा विषय निवडणुकीमध्ये आला कसा, हा एक महत्त्वाचा.
हा निवडणुकीचा विषय नाही, सध्या IPL चालू आहे. माझ्याकडे काही लोकांच्या तक्रारी आलेल्या आहे. दिवसा ढवळ्या इथं बुकी चालू, बुकी जे म्हणतात आता ठिकठिकाणी दलाल मोठ्या प्रमाणात बुकी करतात, छोटे छोटे मुलंसुद्धा जुगार खेळतात, मोठं मोठं कोट्यवधी रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं जातं. पोलीस झोपलेले आहे का हा माझा प्रश्न आहे. नाही तर मग ऑफिशियली तरी त्याला मान्यता द्या. अनेक तरुण मुलं बर्बाद होत आहेत या सगळ्या IPLचं जे बेटिंग चालू आहे ना, पोलिसांना सगळं माहिती आहे बेटिंग. आणि कित्येक आईवडिलांचे मला फोन आले, पत्रसुद्धा आलेले आहेत मला. आणि म्हणून याला मी राजरोसपणे याला लायसन दिलं का राज्य सरकारने, कारवाया व्हाव्या अशा प्रकारची माझी इच्छा आणि विनंती राज्य सरकारला, पोलीस अधिकाऱ्यांना या निमित्तानं आहे. कारण एक पिढी या बेटिंगमुळे बर्बाद होते. तुम्ही लाख 2 लाखाचं ट्रान्झॅक्शन असलं तर त्याच्यावर ED, CBI, income tax लावता. एवढे एवढे तुम्ही हे बुकीचे सगळे तपासाना देतो तुम्हाला, महाराष्ट्रातले नावं देतो आम्ही सगळे. पोलिसांनी इन्क्वायरी करा, 100% नाव देतो. पार मुंबई, मी नवी मुंबई, मुंबई, ठाणे, संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर इथले नाव देतो. सरकारने कारवाई करावी. दिवसाढवळ्या चालू आहे, एक तरुण पिढी बर्बाद होते. IPLच्या माध्यमातून हा मोठा बेटिंगचा व्यवसाय चालू आहे, म्हणून मला तो विषय वाटला, म्हणून तो मी मांडलेला आहे. आणि हे राजरोसपणे या सगळ्या गोष्टी चालू आहे.
तुम्ही या संदर्भात गृहमंत्र्यांना काही भेटून सांगणार आहेत का?
हे सरकार कानाडोळा करताय का कारवाई करताना?
केवळ एक्स पुरतं आणि बाईट पुरतं
भेटेल ना, मी त्यांना नाही, मी ट्विट केलं आणि पत्र पण लिहितो मी ह्या संदर्भात राज्य सरकारला भेट. आता गृहमंत्री ठिकाणावर कुठे भेटायला, ठिकाणावर असले तर भेटेल.
ते ठिकाणावर नाहीत म्हणून हे सगळं चालू आहे असं म्हणणं आहे. पोलीस अवैधपणे.
ती
का सरकारचा कानाडोळा वाटतं?
सरकारचा कानाडोळा याला पोलिसांना माहिती आहे. पोलिसांनी ठरवलं तर एक तासात या महाराष्ट्रातले सगळं बंद होऊ शकते, तुम्हाला दाव्यासहित सांगतो मी. पण पोलिसांच्या आशीर्वादानंच हे चालू आहे. पोलिसांना आशीर्वाद कधी मिळतो? राज्यकर्त्याचा आशीर्वाद असल्यावर.
IPL सर्रासपणे सुरू आहे. या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या वक्तव्यावर शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी देखील व्यक्त होत प्रतिक्रिया दिल्या.
नाही, त्याच्यावर काय म्हणणं विचार त्या यांनी खरं तर ते IPL वगैरे जे काही जे कोण सट्टेबाजारवाले जे असतील ना, हे मध्यस्थी करावी. मातोश्रीवर आता पण का नाही आले याचा जाब त्यांना विचारला पाहिजे. सट्टेमध्ये त्यांनीच कमवायचं आणि आम्हाला द्यायचं नाही, हे बरोबर नाही आहे. हे पटणारं नाही महाराष्ट्राला.
महानगरपालिकेमध्ये आम्ही घेत नव्हतो का? घेत होतो. सरकारमध्ये घेत नव्हतो का? घेत होतो. मग हे IPL काय इतके मोठे झालेत का? किंवा ते सट्टेबाजार इतके मोठे झालेत का? पुढाकार घ्यायला पाहिजे विरोधी पक्षनेत्यांनी, त्यांना मातोश्रीला बोलवलंच पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. लोक बर्बाद झाले तर काय फरक पडतो? पर्सेंटेज देत नाही. आम्ही नाही गेलो का अदानीच्या घरात, त्या ऑफिसवर मोर्चा घेऊन नाही गेलो का? किती आंदोलन पेटलेले आता महाराष्ट्रात त्या अदानीच्या विरोधात. हे काम केलं पाहिजे, असे कामं महाराष्ट्राला अपेक्षित आहे त्यांच्याकडून. म्हणून अशा कामासाठी तुमची खास नेमणूक केलेली आहे, कृपया त्यांच्याशी संपर्क साधा. शिवसेना प्रमुख असे म्हणायचे, मला शंड नको गुंड हवेत. म्हणजे एखाद्या घरामध्ये जर 6 जर असले आणि ते टाळ्या वाजवणार असले तर ते काही कामाचे नाही. म्हणजे सर्व गाव मामाचं एक नाही कामाचं. अशा पद्धतीने मला हिजड्याची फौज बनवायची नाही आहे, तर मला गुंडाची फौज हवी. आणि म्हणून आमच्या शिवसैनिकामध्ये मनगटामध्ये जोर आहे. तुमच्यासारखं टाळ्या वाजवण्याचं काम ते करत नाहीत, हे तुम्हाला सगळ्या घटनातून दिसून येईल.
पण थेट काही
म्हणून तुम्ही त्यांना गुंड म्हणत असाल तर त्याचा आम्हाला गर्व आहे, परंतु तुम्ही फक्त टाळ्या वाजवण्याचं काम चांगल्या पद्धतीने करतायत याचा जर तुम्हाला गर्व असेल तर तो तुम्हाला लखलाभ.
तुम्ही सुंता करून घ्या, त्यांना नमाज पठण करायला लावणारे तुम्ही कोण, असा सवाल उपस्थित करत खैरेंची पहिली भाषण पाहिली तर हिरवे साप म्हणणारे खैरे वालापासून वाल्मिकी झाले, उबाठा गट भरकटला असा आरोप संजय शिरसाट यांनी यावेळी लगावलाय.
हूँ, जब नमाज को जाता हूँ तो मैं भी मस्जिद में ढूंढता हूँ कि कहाँ खैरे आए हैं क्या.
बरोबर आहे ना? इम्तियाज जलीलने जे काय बोललं ते खरं आहे आणि मला वाटतं खैरेला त्यांनी बरोबर घेऊन गेलं पाहिजे. खैरेचं आणि त्याचं असलेलं प्रेम हे आता सगळ्याला जग जाहीर होत चाललेलं आहे, म्हणून खैरेंना सुद्धा नमाजीला घेऊन गेलं तर काही गैर नाही आहे. एखाद्या धर्माबद्दलचं असलेलं त्याचं प्रेम त्या ठिकाणी व्यक्तसुद्धा होऊ शकतं.
पण सुनता विशिष्ट एका वयातच होते, आता सुनता कशी होईल?
नाही नाही, आता जग पुढं गेलेलं आहे, कधीही सुनता करता येते, असं काही विशेष वय राहिलेलं नाही.
मुस्लिमांनी नमाज पडायची असते का त्यांनी मंदिरात जाऊन घंटा वाजायचा असतो, असा प्रश्न देखील तुम्हालाच विचारलाय अंबादास दानवे यांनी.
कोणी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे, प्रत्येक माणसाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही त्यांना अकली शिकवू नका हे माझं म्हणणं आहे. तुम्ही एखाद्या धर्माच्या माणसाला तुम्ही त्याला मार्गदर्शन करू नका, त्याचा धर्म त्याला कळतो. आणि तुम्ही जे आज बोलायला लागले हेच कदाचित बाळासाहेबाला अभिप्रेत असावं असं तुमचं जर समज असेल तर तुम्ही मूर्खाच्या नंदनवनामध्ये वावरत आहात.
हिरवे साप पासून ते चंद्रकांत खैरे आता थेट सुनतापर्यंत गेलेले आहेत. तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीचं काय सांगाल?
त्यांची जर पहिल्याची जर भाषणं पाहिली किंवा त्यांचा तो आवेश पाहिला, हिरवे साप, हिरवे असे हिरवे तसे असे म्हणणारे खैरे आता हे वाल्या कोळीपासून वाल्मिकीपर्यंत जायचा जो प्रवास आहे तर तसा प्रवास आता मला वाटतं खैरेचा परिवर्तन होऊन या धर्मापासून त्या धर्मापर्यंत जाण्याचा प्रवास आता त्यांच्याकडे त्यांचं मार्गक्रमण आहे.
वाल्या ते वाल्मिकी झाला का वाल्मिकीतून वाल्याकडे आला?
आता हे कुठं जातं हे त्यांनाच माहीत नाही ना. भरकटलेल्या या उबाठा गटाची हीच अवस्था झालेली आहे. कोणी त्यांना चांगलं बोललं तर त्यांना वाईट वाटतं, कोणी वाईट बोललं तर त्यांना त्यांच्याबद्दलचं प्रेम होतं येतं. आणि याच प्रेमाच्यामुळे आता त्यांचं सगळीकडं प्रेम भंग होत चाललेलं आहे. आणि मला वाटतं काल एक व्हिडिओ क्लिप मी पाहिली, शरद पवार त्यांना बाहेर बसा म्हणतायत <clears throat> Uddhav साहेबांना. व्हायरल झालेली व्हिडिओ मी पाहिली, मला माहीत नाही ती खरी खोटी, परंतु असं म्हणतायत. उद्या या 4 जून नंतर यांची अवस्था काय होईल हे देवाला माहिती आणि अल्लाला माहिती.